नमस्कार चंद्रपूरकर, आज आलो आहो आपण काळबांधे किचनमध्ये आणि या काळबांधे किचनमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून इकडे BHUMIPUTRACHI संपादक हे आलेले आहे आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी अंडा करी आणि राईस त्यांच्या हस्ते तयार करण्याचं काम या ठिकाणी काळबांधे किचनमध्ये होत आहे. आणि काळबांधे किचन हे सुप्रसिद्ध महाराष्ट्राचं स्वादिष्ट व्यंजन बनवण्याचं स्थान आहे आणि या ठिकाणी सुप्रसिद्ध आपल्याला प्रमुख पाहुणेसुद्धा लागलेले आहे, राजूभाऊ कुकडे. राजूभाऊ, सध्याच्या परिस्थितीमध्ये आता तुम्ही गॅसवर ते भांडं मांडून मसाले भाजण्याचं काम करत आहात, तर याच्यामध्ये तुम्ही अगोदरपासनं प्रावीण्य मिळवलेलं आहात का का एक आवड म्हणून सर तुम्ही हे सगळं काही करता?
नाही, हे जेवढी पण रेसिपी आहे, अंडाकरीची रेसिपी आहे, ती पहिल्यापासूनच आपल्याला अवगत आहे. आणि मी स्वतः जे आहे माझ्या घरी पण मी अंडाकरी असेल, अंडा भुर्जी असेल किंवा मटण असेल, चिकन असेल, तर ते मी स्वतः बनवतो. आणि अतिशय जे आहे त्याचा मसाल्याचं जे आहे उत्तम जे समजा आपण त्याचं प्रमाण जर बरोबर घेतलं तर ग्रेव्ही पण चांगली होते आणि स्वादिष्ट होते.
बरोबर बरोबर. पण तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये एक अग्रेसरची भूमिका घेत असताना व्यंजनाकडंही तुमचं एक मोठ्या प्रकारे आवडीचं एक विषय दिसत आहे आणि ते तुम्ही झणझणीत अशी एक अंडाकरी तयार करत आहात.
तर
आणि माझा प्रमुख प्रश्न असा होता की फक्त बनवणंच आहे की बनवून आपल्या मित्रांना, इष्ट मित्रांना चारणंसुद्धा तुमचं एक आवडीच्या?
नाही, आमच्या अनेक पार्ट्या होते, अनेक पार्ट्या होते आणि त्या पार्ट्यामध्ये मी स्वतः हे भाजी वगैरे बनवतो. आणि कसं आहे, माणसाने सर्व गुण संपन्न असायला पाहिजे आणि ते गुण जे आहे आपल्याला जन्मजात गुण आहे. प्रत्येक गोष्टीची आवड आहे, अशी कोणती गोष्ट नाही की जे आपल्याला होत नाही, कारण प्रयत्नांती परमेश्वर असं म्हटलं जाते. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये प्रावीण्य मिळवणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. मला हे येत नाही, मला ते येत नाही, मला हे जमत नाही, ते जमत नाही, असं आपल्या डोक्यामध्ये कधी नाही. सर्व जे आहे हे सर्व आलंच पाहिजे.
बरोबर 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 बरोबर.
हे आपल्या गुरुनं शिकवलं की अशी कोणती गोष्ट ठेवायची नाही की जे आपल्याला येणार नाही. आणि त्याच्यामुळं हे
पण इकडे आणखी एक प्रश्न मला पडलेला आहे राजूभाऊ, आणि मला एक आशा आहे की आपण त्या प्रश्नाचं उत्तर बरोबर द्याल. आपण एवढं काचकिचीचं जीवन आणि लढवय्या जीवन जगत असताना हे सगळं काही तुम्ही आपले शौक इकडे तुम्ही जोपासता आणि त्यांना प्रामुख्यानं वेळ देता, हे मोठी बाब आहे.
एक टाकू, एक नंतर टाकू, दोन आहे. एक टाकून एक मग टाकू काय?
वेळेचं तुम्ही नियोजन कसं करता?
वेळेचं म्हणजे सकाळीच उठून आपल्या पहिलं परमेश्वराची प्रार्थना करणं, त्याच्यानंतर आपले जे काही आहे दैनंदिन जे आहे त्याचा रूपरेषा तयार करणं. रूपरेषा तयार करण्यानंतर काय मग आपल्याला बाबा लिखाण करायचं आहे, मग ते लिखाण करायचं. त्याच्यानंतर आंघोळ आंघोळ करून तयार व्हायचं. मग आपल्याला त्या दैनंदिनी जे आपले डिसाईड होते त्याच्यानुसार मग त्या दैनंदिनीनुसार जे आहे आपला कार्यक्रम आखणं. त्याच्यामध्ये काही गोष्टी मधात येऊ शकते, म्हणजे एखादी गोष्ट अकस्मात होते, आपल्याला नियोजनामध्ये नसते पण करावं लागते. तर असं नियोजनाच्या वेळेस आपण ती गोष्ट पण करतो.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद राजू भाऊ. वेळेचा अभाव आहे, पण एक इकडे जाता जाता मी तुम्हाला विचारू इच्छितो की काळबांडे किचनमध्ये आल्यानंतर आपण या काळबांडे किचनमधून नवयुवकांना, युवकांना का संदेश देऊ इच्छित आहात? दोन शब्दात द्या, वेळेचा अभाव आहे.
जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट जी आहे तुम्ही परिश्रमानं करा, म्हणजे पूर्ण ताकदीनं करा, मन झोकून लावा. अशी जगात कुठलीही गोष्ट नाही की ते असाध्य आहे. सर्व गोष्टी शक्य आहेत आणि आपण ते करू शकतो.
ठीक आहे, धन्यवाद.
सर्व युवकांना.
धन्यवाद राजू भाऊ, धन्यवाद, धन्यवाद.
या वाणीवर आता.